माहितीच्या अधिकारासाठी अर्ज करणे. गेल्या आठवड्यात नागरिकशास्त्राच्या तासाला राहुलच्या शिक्षकांनी त्यांच्या वर्गाला एक अतिशय महत्त्वाचा आणि रंजक विषय शिकवला. त्यांनी माहितीचा अधिकार कायदा म्हणजेच आरटीआय हा विषय समजावून सांगितला आणि त्यांना आरटीआय अर्ज ऑनलाईन भरण्याची प्रक्रिया दाखवली. चला, या मुलांनी काय शिकलं हे आता आपण बघूया. या ऍक्टिव्हिटीच्या शेवटी तुम्ही आरटीआय रिक्वेस्ट ऑनलाईन कशी दाखल करायची हे समजावून सांगू शकाल. भारत ही लोकशाही आहे. या देशाचे नागरिक या नात्याने आपल्याला सरकारच्या कृतींसाठी जबाबदार धरण्याचा आणि त्यांच्या कार्याची माहिती घेण्याचा अधिकार आहे. या संदर्भात भारतीय संसदेने दोन हजार पाच मध्ये माहितीचा अधिकार म्हणजेच आरटीआय कायदा मंजूर केला. हा कायदा भारतीय नागरिकांना संबंधित अधिकाऱ्यांकडे अर्ज भरून सरकारकडून माहिती मिळवण्याचा अधिकार देतो. ऑनलाईन आरटीआय अर्ज दाखल करण्यासाठी तुम्हाला आरटीआय ऑनलाईन पोर्टलवर जावं लागेल. त्याचा यू आर एल असेल H T T P S slash R T I online dot G O V dot in. अर्ज भरण्यासाठी सबमिट रिक्वेस्टवर क्लिक करा. पोर्टल वापरण्यासाठी गाईडलाईन्स काळजीपूर्वक वाचा. I have read and understood the above guidelines याच्या जवळच्या चेकबॉक्सवर क्लिक करा. पुढे जाण्यासाठी सबमिट बटणवर क्लिक करा. इथे दाखवलेल्या फॉर्ममध्ये आवश्यक माहिती भरा. पहिल्यांदा ड्रॉपडाऊन लिस्टमधून ज्यांची माहिती तुम्हाला हवी आहे ती मिनिस्ट्री किंवा गव्हर्नमेंट बॉडी निवडा. त्यानंतर ज्या पब्लिक अथॉरिटीसोबत तुम्हाला अर्ज करायचा आहे ते निवडा. एक पॉपअप मेसेज येईल ज्यामध्ये "Your request will be filed with respected authority" असा संदेश असेल. आता तुमची वैयक्तिक माहिती लिहा, जशी की नाव, लिंग आणि पत्ता. जर तुम्हाला अर्जासंदर्भातले एस एम एस अलर्ट्स हवे असतील तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर देऊ शकता आणि तुमचा ईमेल I D तपासून भरा. लोक आरटीआय अर्ज दाखल करण्यास अजिबात संकोच करू नयेत याची खात्री करण्यासाठी अर्ज शुल्क नाममात्र रुपये दहा ठेवण्यात आले आहे. दारिद्र्य रेषेखालील किंवा बीपीएल कॅटेगरीतील लोक हे अर्ज विनामूल्य दाखल करू शकतात. चला आता बघूया की बीपीएल स्टेटसमधला माणूस हा अर्ज कसा भरेल. जर तुम्ही बीपीएल कॅटेगरीतील असाल तर ड्रॉपडाऊनवर क्लिक करा, जे "Is the applicant below poverty line" समोर असेल आणि येस निवडा. निशुल्क अर्ज भरण्यासाठी तुम्हाला तुमच्या बीपीएल कार्डच्या डिटेल्स भराव्या लागतील.
तुमचं बीपीएल स्टेटस व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. ती एक पीडीएफ फाईल असायला हवी आणि तिची साईज एक एम बी पर्यंत असू शकते. जवळ असलेल्या बॉक्समधला सिक्युरिटी कोड भरा. पुढे जाण्यासाठी सबमिटवर क्लिक करा. आता तुमची आरटीआय रिक्वेस्ट यशस्वीरित्या दाखल झाली आहे. रजिस्ट्रेशन नंबर आणि बाकीची माहिती लिहून घ्या. हा अर्ज यशस्वीपणे सबमिट केल्यावर तुम्हाला पुढच्या प्रगतीबद्दल सूचना देणारा ईमेल आणि एस एम एस मिळेल. तुमचा आरटीआय अर्ज आता इलेक्ट्रॉनिक पद्धतीने संबंधित मंत्रालय किंवा विभागाच्या नोडल ऑफिसरपर्यंत पोहोचेल, जो तो संबंधित सेंट्रल पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसरकडे पाठवेल. जर तुम्ही बीपीएल कॅटेगरीमधून नसाल तर तुम्हाला "Is the applicant below poverty line" समोर असलेला नो हा ऑप्शन निवडावा लागेल. जेव्हा तुम्ही हा फॉर्म भराल तेव्हा पुढे जाण्यासाठी फी भरा. तुम्हाला सोयीस्कर असलेला ऑप्शन निवडा आणि पुढे जा. जर तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालं तर तुम्हाला पावती मिळेल. अशा प्रकारे ऑनलाईन आरटीआय अर्ज भरून तुम्ही एक स्मार्ट भारतीय नागरिक होऊ शकता आणि तुम्हाला आवश्यक असलेली सर्व माहिती मिळवू शकता. तुम्ही तुमच्या जवळच्या आणि प्रिय व्यक्तींना ते असे अर्ज कसे दाखल करू शकतात हे नक्की शिकवा. या सुविधेचा संपूर्ण समाजाला फायदा होऊ शकतो.